भाजपनं पाळलेला जातीवादी आमदार नितेश राणे यांनी काल पंढरपूर येथे जातीय तेढ निर्माण करून दंगल घडवण्याचं वक्तव्य केलेलं आहे. नितेश राणे असं म्हणतोय, पोलीस आमचं काही वाकडं करू शकत नाही, तुम्ही एका एकाच्या घरावरती नांगर फिरवा, पोलीस जर तुमच्या मागे लागले तर मला सांगा, मी एका एकाच पोलिसांचं बघून घेतो, कारण आपला बाप आपला बॉस सागर बंगल्यावरती बसलेला आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य करून समाजामध्ये जाती तेढ निर्माण करून दंगल घडवण्याचे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. मला गृहमंत्री साहेबांना विचारायचं आहे, पोलीस यंत्रणा काय नितेश राणेच्या बापाच्या घरची जागीरदारी आहे का? पोलीस यंत्रणा नितेश राणेच्या हातात सोपवलेले आहे का? नेमकं गृह खातं फडणवीस साहेब तुमच्याकडच आहे का नितेश राणेकडे सांभाळायला दिलेलं आहे, याची देखील आता आम्हाला संशय निर्माण होतोय. फडणवीस साहेब, ज्या अर्थी जातीवादी आमदार नितेश राणे अशा पद्धतीने जाती दंगल घडवण्यासाठी कट रचतोय, षडयंत्र रचतोय, तेढ निर्माण करतोय, अशा पद्धतीने वक्तव्य करून युवकांची डोकी भडकवून महाराष्ट्रात पेटवण्याचं काम करतोय, मग आपण त्याच्यावर कारवाई का नाही करत, त्याच्यावर गुन्हा दाखल का नाही करत? याचाच अर्थ गृह खातं आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपण त्याला शासकीय पोलीस यंत्रणेची ताकद नितेश राणेच्या पाठीमागे उभा केली का काय असं वाटू लागलेलं आहे. गृहमंत्री साहेब, आपल्याकडे मी मागणी करतोय की अशा जातीवादी भंगार डोक्याचा आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि तात्काळ याची आमदारकी रद्द करण्यात यावी. अनेक ठिकाणी यांनी भाषणामधून हिंदू, मुस्लिम, मराठा, ओबीसी या युवकांची डोकी भडकावून दंगल घडवण्याचं काम ही नितेश राणे करतोय. महाराष्ट्र पेटवण्याचं काम नितेश राणे करतोय. महाराष्ट्रात सुव्यवस्था बिघडवण्याचं काम ही नितेश राणे करतोय. तरी देखील भाजप त्याच्याकडे का नाही कारवाई करत, त्याच्या कृत्याकडे का डोळझाकपणा करते, का त्याला फडणवीस साहेब आपण पाठीशी घालता हे देखील तुम्ही जनतेला सांगावं. कारण नितेश राणे स्पष्ट म्हणतो, एका एकाच्या घरावर बुलडोजर फिरवा. अरे नितेश राणे, तू ज्यावेळेस बुलडोजर फिरवायला जाशील, पहिला बुलडोजर तुझ्या घरावर जनता फिरवल्याशिवाय राहणार नाही. फडणवीस साहेब, गृह खातं तुमच्याकडे आहे म्हणून बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या नितेश राणेला तुम्ही पाठीशी घालू नका, तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करा.